समर्थ सहकारी बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी आरबीआय बँकेने घातलेल्या निर्बंधाविषयी आपली भूमिका स्पष्ट केली. समर्थ सहकारी बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी आरबीआय बँकेने घातलेल्या निर्बंधाविषयी भूमिका स्पष्ट केली आहे. समर्थ सहकारी बँकेवर घातलेले निर्बंध काही तांत्रिक कारणामुळे आहेत. गेल्या दोन महिन्यात समर्थ सहकारी बँकेने लक्षणीय प्रगती केली. यात शेअर कॅपिटल दुप्पट झाले, लिक्विडिटी साठ कोटीने वाढली, सिक्युरिटीसाठी साठ कोटी रुपये भर घातली आहे. आरबीआय बँकेकडे पाठपुरावा करून शेअर कॅपिटल वाढवणार आहोत. समर्थ सहकारी बँकेवर लावलेले निर्बंध हटवण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. बँकेच्या सभासदांना विनंती करतो की त्यांनी बरोबर राहावे व बँकेवर विश्वास ठेवावा. बँकेवरील लावलेले निर्बंध दूर करून बँक पूर्ववत करू. आरबीआय बँकेला वैद्यकीय आणि इतर सेवांसाठी खातेदारांना बँकेतून रक्कम काढण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी आम्ही मेलच्या माध्यमातून संवाद साधत आहोत.
समर्थ बँकेवर काल रिझर्व्ह बँकेने काही आर्थिक निर्बंध घातलेत. काही तांत्रिक बाबीमुळे हे निर्बंध आलेले आहेत. ब- खरं वास्तविक पाहता मार्च नंतर आणि गेल्या दोन महिन्यामध्ये बँकेने लक्षणीय प्रगती केलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं शेअर कॅपिटल दुप्पट झालेलं आहे, आपली लिक्विडिटी साठ कोटींनी वाढलेली आहे. एस एल आर गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये आपण साठ कोटी ॲडिशनल सिक्युरिटी केलेली आहे. सगळ्या आघाड्यांवर आपण प्रगती दाखवलेली आहे. काही तांत्रिक कारणांमुळे आता हे निर्बंध आलेत, पण याचा रिझर्व्ह बँकेवर पाठपुरावा करून आणि आवश्यक ते शेअर कॅपिटल अजून जास्त वाढवून, जसे आपण दुप्पट केले त्याच्यापेक्षा अजून जास्त वाढवून हे निर्बंध ताबडतोब नि हटवून घेण्याकरता आम्ही अतिशय पाठपुरावा करून प्रयत्नशील आहोत. सभासदांना आमची एक विनंती की आजपर्यंत ते आमच्या का बरोबर राहिले, समर्थ बँकेवर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. कोणत्याही बाकीच्या बाबतीवर विश्वास ठेवू नका. बँक डायरेक्टर्स आम्ही हे पूर्णपणे हे निर्बंध काढून घेऊन बँक पूर्ववत करू एवढं आम्ही आपलं आश्वासन देतो. आमच्यावर विश्वास ठेवा. आता खातेदारांच्याकरता इमर्जन्सी ह्याच्याकरता आम्ही आता आज ताबडतोब मेल केलेला आहे की मेडिकल इमर्जन्सी किंवा काही आधी अशी दुसरी इमर्जन्सी असेल तर त्याच्याकरता आम्हाला एक खातेदारांना सवलत देऊन विड्रॉलची परवानगी द्यावी. आता आपण त्यांना असं मिनिमम आपण दहा हजारचे विड्रॉल अलाव करा म्हणून दिलेले आहे आता करंट अकाउंट सेव्हिंग अकाउंटवर. आणि व्यवहाराकरता आपण म्हणजे निर्बंधच उठवण्याची परवानगी मागतो. आपण बत्तीस बत्तीस शाखा आहेत आणि आपले एक लाख म्हणजे सर्व अकाउंटधारक आहेत. ठेवीदाराच्या ह्याच्यात करंट सेव्हिंग डिपॉझिट असलेले एक लाख ठेवीदार आहेत.
याबाबत दोन दिवसात आरबीआयकडून उत्तर येईल. काही गुंतवणूकदारांबरोबर आमचं बोलणं झालं आहे. अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांची गुंतवणूक येणार आहे. त्यातील सव्वाशे कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. आरबीआयकडे खातेदारांना दहा हजार रुपये देण्यासाठी परवानगी मागितली आहे. समर्थ सहकारी बँकेच्या बत्तीस शाखा आहेत आणि जवळपास एक लाख खातेधारक आहेत.